मित्रांनो, जन्माष्टमीच्या मंगलक्षणी अंबाडी येथील हरेकृष्णा सांस्कृतिक केंद्रात राधाकृष्णाचा दिव्य अभिषेक सोहळा पार पडला. या सोहळ्याची सुरुवात भजन कीर्तनाच्या गजरात झाली. भक्तांनी मनोभावे हरे कृष्णा हरे रामाचा जयघोष केला. नंतर राधाकृष्णाच्या मूर्तीवर दुग्धाभिषेक, पंचामृत स्नान आणि सुंदर सजावट केली गेली. संपूर्ण वातावरण भक्तिरसाने भारून गेलं होतं. असं वाटत होतं की जणू द्वारकेचं दर्शन इथेच घडत आहे. यानंतर एक आनंदी व भावस्पर्शी प्रवचन झालं, ज्यात भगवान श्रीकृष्णाच्या जीवनातील शिकवणी, भक्तीचे महत्त्व आणि गोकुळातील लीलांचे सुंदर वर्णन झाले. भक्तांच्या डोळ्यात आनंद अश्रू होते आणि प्रत्येकाच्या ओठावर एक नामस्मरण, राधे कृष्ण. अखेर सर्व भक्तांना प्रसादाचा लाभ घेता आला आणि या अविस्मरणीय जन्माष्टमी सोहळ्याचा समारोप भक्तिभावाने झाला. जर तुम्हाला या दैविक क्षण आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि GP Edite सत्तावीस एक्केचाळीस यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हरे कृष्णा, राधे राधे.